नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. आपण भगवद्गीता रोजच या सदरामध्ये भगवद्गीतेच्या एका तरी श्लोकाचा अर्थ आपण पाहतोय आणि आज आपला आठवा श्लोक सुरू आहे. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. तर भवान भीष्मश्च, आपण स्वतः आणि पितामह भीष्म अत्यंत विशेषतापूर्ण पुरुष आहात. आपल्या दोघांची बरोबरी करणारा संसारामध्ये तिसरा कोणीही पुरुष नाही. आपल्या दोघांपैकी कोणी एक जण पूर्ण शक्तीनिशी युद्ध करील तर आपणासमोर देवता, यक्ष, राक्षस, मनुष्य इत्यादींपैकी कोणीही टिकाव धरू शकणार नाही. आपल्या उभयतांचा पराक्रम पूर्ण जगात प्रसिद्धच आहे. पितामह भीष्म व बालब्रह्मचारी आणि इच्छामरणी आहेत, अर्थात त्यांच्या इच्छेशिवाय त्यांना कोणीही मारू शकत नाही. महाभारतात युद्धामध्ये द्रोणाचार्य दृष्टद्युम्नाकडून मारले गेले आणि पितामह भीष्माचार्यांनी उत्तरायण सुरू झाल्यानंतर आपल्या इच्छेप्रमाणे प्राणत्याग केला, असं हे कंसामध्ये उद्धृत केलेलं आहे. कर्णश्च, कर्ण व अत्यंत शूरवीर, मला तर असा विश्वास आहे की तो एकटा पांडव सेनेवर विजय मिळवेल. त्याच्या समोर अर्जुनाचेही काही चालत नाही. असा शूरवीर कर्ण आमच्याकडून लढत आहे. हे सगळं दुर्योधन वर्णन करून सांगत आहे. महाभारतात युद्धात कर्ण अर्जुनाकडून मारला गेला. आता कृपश्च समितिंजयः, कृपाचार्यांची तर गोष्ट काय सांगावी, ते तर चिरंजीव आहेत. ते आमचे परमहितचिंतक असून संपूर्ण पांडव सैन्यावर विजय प्राप्त करू शकतात. जरी या ठिकाणी द्रोणाचार्य आणि भीष्माचार्य यांचे नंतर दुर्योधनाने कृपाचार्यांचे नाव घ्यायला पाहिजे होते, परंतु दुर्योधनाचा कर्णावर जेवढा विश्वास होता तेवढा कृपाचार्यांवर नव्हता. म्हणून कर्णाचे नाव तर त्याच्या अंतःकरणातूनच मध्येच बाहेर पडले आणि भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य यांनी हा कृपाचार्याचा अपमान आहे असे समजू नये म्हणून दुर्योधन कृपाचार्यांना संग्राम विजयी हे विशेषण लावून त्यांना खुश करू पाहतोय. अश्वत्थामा हेही चिरंजीव असून आपले पुत्र आहेत, हे फारच शूरवीर आहेत. यांनी आपल्यापासूनच शस्त्र अस्त्रविद्या शिकली, ते शस्त्रास्त्र कलेमध्ये अत्यंत निपुण आहेत. आणि विकर्ण आणि सौमदत्तीस तथैवच, आपण असे समजू नका की केवळ पांडवच धर्मात्मे आहेत, आपल्यातही आमच्यातही आमच्यातही आपल्या पक्षाकडून माझा बंधू विकर्ण महान धर्मात्मा आणि शूरवीर आहे. तसेच आमचे पणजोबा शांतनू, बंधू बाल्हिकाचे नातू, तसेच सोमदत्ताचे पुत्र भूरिश्रवा फार धर्मात्मा आहेत. त्यांनी विपुल दक्षिणेचे मोठे मोठे यज्ञ केले आहेत. हे मोठे पराक्रमी आणि महारथी आहेत. युद्धात विकर्ण भीमाद्वारे आणि भूरिश्वरा स्वातिकेद्वारे मारले गेले असे कंसामध्ये विवरण आहे. या ठिकाणी शूरवीरांची नावे घेण्यामागे दुर्योधनाचा असा आशय दिसतोय की आचार्य, आमच्या सैन्यामध्ये आपण स्वतः भीष्माचार्य, कर्ण, कृपाचार्य इत्यादी जसे महापराक्रमी शूरवीर आहात तसे योद्धा पांडवांच्या सैन्यात दिसत नाहीत. आमच्या सैन्यामध्ये कृपाचार्य आणि अश्वत्थामा हे दोघेही चिरंजीव आहेत, परंतु पांडवांच्या सैन्यामध्ये असा एकही चिरंजीव नाही. आमच्या सैन्यामध्ये धर्मात्म्यांचीही काही कमतरता नाही, म्हणून आपणाला भिण्याचे कारण नाही असं हा दुर्योधन सांगतोय. आणि ह्या आठव्या श्लोकाचं विवरण इथंच संपलंय. नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. आपल्याला कितीही दिवस लागले तरी चालतील, पण रोज एक श्लोक मात्र आपण नित्य घेऊया. आणि त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला जोडले जा आणि लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा असं मी आपणास विनंती करेन. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.